महाराष्ट्र राज्य वंजारी महासंघाचे उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष छबू कांगणे यांनी आपल्या कार्याचा धडाका सुरूच ठेवला असून जिल्ह्याबाहेरही त्यांनी आपल्या कार्याची छाप सोडली आहे. नुकतेच त्यांनी वंजारी महासंघाचे कार्य हे ठाणे, कल्याण जिल्ह्यात कार्यकारिणी जाहीर करून समाज बांधवांना एकत्र करण्यासाठी पावले उचलली आहे. त्यांच्या या कार्याला उदंड असा प्रतिसाद देखील मिळत आहे. नुकतेच वंजारी महासंघाचे उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष छबू कांगणे यांनी आपल्या कार्याचा ठसा हा जिल्ह्याबाहेर उमटवला असून त्यांनी आपल्या समाज बांधवांना एका छताखाली आणण्यासाठी ठिकठिकाणची कार्यकारिणी जाहीर करून सदस्यांना नियुक्तीपत्र देण्यात येत आहे. शहापूरनंतर त्यांनी कल्याण येथील कार्यकारिणी जाहीर केली असून भाजपाचे आणि स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या जवळचे आमदार नरेंद्र पवार यांच्या कार्यक्षेत्रात त्यांच्याच हस्ते ही निवड जाहीर करण्यात येऊन नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. यावेळी कल्याणच्या अध्यक्षपदी गणपत दराडे, उपाध्यक्षपदी सचिन कांगणे तर युवा शहर अध्यक्षपदी महेंद्र सानप तसेच ठाणे उपजिल्हा अध्यक्ष म्हणून निवड जाहीर करण्यात आली. या प्रसंगी उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष छबू कांगणे, सिन्नर तालुका उपाध्यक्ष विलास दराडे आदींसह समाजबांधव उपस्थित होते. यावेळी नवनिर्वाचित सदस्यांचा सन्मान व सत्कार करण्यात येऊन त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
कांगणे, वंजारी महासंघ महाराष्ट्र यांचे का मला महाराष्ट्राचे छबू मधुकर कांगणे साहेब यांनी विभागीय उपाध्यक्ष उत्तर महाराष्ट्र यांनी माझ्यावर कल्याण युवा शहर अध्यक्षपदाची जिम्मेदारी दिलेली आहे. या पदास मी माझा पूर्णपणे माझा परि परिश्रम करून प्रयत्न करेन आणि जेवढी कल्याण विभागातले किंवा कल्याण शहरातले जेवढे युवा मंडळ हे सगळ्यांना एकत्र करून समाजाचे मोठ्यात मोठं काम करण्याचा प्रयत्न करेन आणि त्यांनी जी ज जबाबदारी माझ्यावर दिली ती पूर्णपणे योग्य रीतीने पार पाडेल. अशा रीतीने मी वंजारी महासंघाचे महाराष्ट्र विभागीय उपाध्यक्ष उत्तर महाराष्ट्र छबू मधुकर कांगणे साहेब यांचे धन्यवाद आणि आभार मानतो.
मनापासून आभार मानतो.
रामहरी पानसरे, छ कल्याण शहर अध्यक्ष छबू भाऊ कांगणे यांनी माझ्यावर
कल्याण शहर अध्यक्ष.
जी जबाबदारी
जे जबाबदारी सोपवली आहे ती पूर्णपणे मनापासून व्यवस्थित पार करण्याची जबाबदारी मी घेते.
तिचा मी मनापासून मी गणपत परबत दराडे, वंजारी समाज महासंघ महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र, छबू मधुकर कांगणे यांनी जी माझ्यावर जबाबदारी स्वीकारली कल्याण शहर अध्यक्षपदी, त्यांचं मी मनापासून धन्यवाद देतो. आमचे भाऊ विलास भाऊ दराडे हे आज धडधडीनं रात्रीपासून आमच्याकडे आले आणि बोलले, या पद तुम्हाला सांभाळावं लागेल, आम्ही ते पद सांभाळण्यासाठी तयार आहोत. त्यांनी मला सांगितलं, भाऊ तुम्हाला हे पद घ्यावं लागेल. बोललो चालेल, तुम्ही देताय आम्ही घेतो आणि समाजाचं जेवढं कल्याणमध्ये आम्हाला कार्य करता येईल तेवढं आम्ही कार्य करण्याचा प्रयत्न करू.
भिकाजी बोडके, श्रीयुत छबू मधुकरजी कांगणे व विलास दराडे यांनी माझ्यावर वंजारी महासंघ महाराष्ट्र यांची उपाध्यक्षपदी जबाबदारी टाकलेली आहे. माझ्या परीने जे काय कार्य असेल आपल्या समाजाचं ते मी येतो काम करेल.
कल्याण शहर सरचिटणीस या पदी माझी छबू कांगणे साहेबांनी निवड केल्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद. आणि याच्या पुढे मी कल्याणमध्ये
समाजासाठी
समाजासाठी कार्य करत, जेवढं जमेल तेवढं कार्य करत राहणार.
प्रयत्न करेल.
हो, काल मी आणि आमचे कांगणे साहेब सिन्नरहून दुपारी निघालो. येता येता आम्ही घोटीमध्ये एक कार्यक्रम केला. त्यानंतर शहापूरला आलो. शहापूरला आल्यानंतर तिथं समाजाचे काही बांधव आमची वाट बघत होते. शहापूरला पण आम्ही एक कार्यक्रम केला. तिथं शहापूर तालुका अध्यक्ष निवड केली, उपाध्यक्ष निवड केली, ठाण्याचे जिल्हाध्यक्षाची एक निवड केली, महिलाची शहराध्यक्षाची निवड केली. त्यानंतर आम्ही आम्हाला कल्याणला कार्यक्रम करायचा होता, पण रस्त्यामध्ये पाऊस आणि ट्रॅफिक जाम असल्यामुळं आम्हाला तो कार्यक्रम रद्द करावा लागला रात्री. आणि मग त्यानंतर आम्ही सकाळी अकरा वाजता इथं कल्याणमध्ये आम्हाला इथे मा आमदार साहेब आहे प पाटील साहेब म्हणून माझे आमदार, त्यांनी एक ऑफिस दिलं, कार्यालय दिलं, बोला तुम्ही इथं कार्यक्रम करू शकता.
माजी आमदार नरेंद्र भाऊ
मी पहिली गोष्ट त्या आमदार साहेबांचे धन्यवाद करतो त्यांना. त्यानंतर छबू कांगणे, मी, आमचे इथं सहकारी मित्र, आमचे आव्हाड दाजी, आमचे दराडे बंधू ते जमा झाले आणि भर सर भरपूर बांधव जमा झाले. आणि मग इथं कल्याण शहराध्यक्षपदी आमचे बंधू गणपत दराडे यांची निवड करण्यात आली. सुशीलाताई पानसर यांची महिला शहराध्यक्षपदी निवड करण्यात आली. बोडके साहेब, अजून शिवाजी आव्हाड आमचे मेवणे त्यांची सरचिटणीसपदी निवड करण्यात आली.
शिवाजी आव्हाड, सचिन कांगणे
महेंद्र सानप त्यांची ठाणे उपजिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली. या निवड झालेल्या सर्व आमच्या समाज बांधवांनी सांगितलं का छबू कांगणे साहेब आम्ही उत्तम पद्धतीने आम्ही कल्याण शहर ठाणे शहरामध्ये काम करू, समाजवाढीसाठी काम करू, समाजाच्या अडीअडचणी असल्यास तुमच्यापर्यंत कळू आणि तळागाळात जाऊन सगळ्यांचे भेटीगाठी घेऊन आम्ही इथे काम करू.
सदस्य.
आज वंजारी महासंघ महाराष्ट्रच्या वतीने माझ्या कार्यालयामध्ये वंजारी महासंघाचे धडाडीचे नेते माझे मित्र आदरणीय छबूजी कांगणे, उत्तर महाराष्ट्र विभागाचे जे प्रमुख आहेत, त्यांनी आज या ठिकाणी वंजारी महासंघातर्फे विविध पदांचं वाटप करण्यात आलेलं आहे. त्या ज्यांची ज्यांची पदं वाटप या ठिकाणी केलेली आहेत त्यांचं मनापासून मी या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो. खरं तर मुंडे साहेबांच्या आशीर्वादाने, मुंडे साहेबांच्या च्या प्रेरणेने वंजारी महासंघाचं काम पूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू आहे आणि मला विशेष आनंद आज या ठिकाणी होतोय की कल्याणमधल्या धडाडीच्या कार्यकर्त्यांना वंजारी समाजाची एक महत्त्वाची पदं आज या ठिकाणी आदरणीय कांगणे साहेबांनी दिलेली आहेत. त्यामध्ये विशेष करून आमच्या सुशीलाताई पानसरे, शिवाजी संतू आव्हाड, गणपत दराडे, आमचे मित्र विजय बोडके, सचिन युवा नेता सचिन कांगणे, महेंद्र सानप, मंदाताई कातकडे या सगळ्यांना आज या ठिकाणी पदं दिलेली आहेत. आणि मला निश्चितपणे खात्री आहे की ही जी पदं दिलेली आहेत ही नुसती पदं नाही, एक जबाबदारी म्हणून ही सगळी मंडळी काम करते, मला विश्वास आहे. खरं तर यांचं काम ऑलरेडी आहे, म्हणजे सुशीलाताई असेल, सचिन असेल, शिवाजी असेल, महेंद्र असेल, या सगळ्यांचं खूप चांगलं काम, विजयजी असेल, या सगळ्यांचं खूप चांगलं काम कल्याणमध्ये समाजाकरताच नाही इतर समाजाकरता देखील त्यांचं नेहमी धावपळ असते, मदत करण्याची तळमळ असते. आणि निश्चितपणे आज ही पदं मिळाल्यावर ही जबाबदारी म्हणून निश्चित एक चांगलं काम करतील आणि वंजारी महासंघाचं नाव निश्चितपणे आपल्या समाजाचं नाव एक मोठं करण्याकरता या पदाचा उपयोग करतील.
नरेंद्र पवार साहेब आपले भारतीय जनता पार्टीचे आमदार
माजी आमदार.
यांनी मला आम्हाला कार्यकर कार्यक्रमासाठी वंजारी महासंघाच्या मला कार्यालय दिलं. त्यांचे पहिले मी हार्दिक अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि आमचे वंजारी महासंघाचे संस्थापक अध्यक्ष खाडे सर यांनी माझ्यावर जबाबदारी जबाबदारी दिली आहेत. त्यानुसार मी नाशिकची जबाबदारी पूर्ण केली. आता कल्याणला आलो आहे. कल्याणपासून सर्व मुंबईची जबाबदारी माझ्यावर आहे, ती करणार आहेत मी. आणि आज कल्याणमध्ये शहर अध्यक्ष, महिला शहर अध्यक्ष, युवा शहर अध्यक्ष, काही सरचिटणीस, चिटणीस या पदाची आज आम्ही इथं निवड केली आहे. त्या सर्वांचे हार्दिक अभिनंदन. आणि सिन्नरवरून एस एन न्यूजचे आमचे प्रतिनिधी आमचे गायकवाड भाऊ आणि आमचे सिन्नर तालुक्याचे तालुका उपाध्यक्ष विलास दराडे साहेब हे माझ्याबरोबरच असतात काही कामासाठी.
प्रतिनिधी.
आणि आमचे लाडके आमदार सुहासअण्णा कांदे यांच्या पण हा संघटनेला पाठिंबा आहे. आणि त्यानुसार हे काम करण्याची संधी मला मिळाली आहे. त्या संधीनुसार मी सर्व ठिकाणी समाज एकत्र करणार आहेत. कल्याणमध्ये पण आता ते त्यांना निवड केली आहेत, चांगले कार्यकर्ते आहेत. ते बोलले आम्ही शंभर टक्के कल्याणमध्ये वंजारी समाज हा भरपूर मोठा इथं आहे, सर्वांना आम्ही एकत्र करू आणि काम जोरात करू. काही असू समाजाची काही अडचण असली तरी आम्ही सर्व जाऊ आणि एक मिटिंग घेऊ. कोणावर काही अन्याय होत असेल त्या ठिकाणी आम्ही जाऊ, सुखादुःखाचे सगळे आम्ही कार्यक्रम करू आणि वंजारी महासंघ कल्याणमध्ये एक नंबर केल्याशिवाय आम्ही राहणार नाही अशी त्यांनी मला सांगितले.
यांचा नंबर आहे
आणि सर्वांचे परत हार्दिक अभिनंदन.
कातकडे.